पर्वत. मोठ्या मोठ्या लाटा जसा उभा जलमय पर्वत, आयुष्यातही पुढे सरकावं असंच संकटांना हरवत. सुंदर आणि रेखीव हीच निसर्गाची चाहूल, सुंदर आणि रेखीव हीच निसर्गाची चाहूल, सागराचा तळ जसा स्वर्गाकडेच पाऊल. नजरेत कधी मावणार नाही अशी विशाल काया, नजरेत कधी मावणार नाही अशी विशाल काया, निरभ्र आकाशाची निळसर अशी छाया. हीच आपली संपत्ती, हेच की आपलं भूषण, हीच आपली संपत्ती, हेच की आपलं भूषण, एका दिवसाच्या ट्रीपमध्ये वर्षभराचं प्रदूषण. सागरासी पाहता म्हणे जीवा धडकी भरे, सागरासी पाहता म्हणे जीवा धडकी भरे, नीरस्पर्श होता खरा मन आसमंत धरे. नेत्रकडा बळकट जशा कधी उदकधारा, नेत्रकडा बळकट जशा कधी उदकधारा, खंबीर तसा कर्तव्यदक्ष हा सागरी किनारा, खंबीर तसा.